नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. डिसेंबर मध्ये शालेय विद्यार्थ्यांची मजाच मजा. इतक्या दिवसांच्या राहणार सुट्ट्या, बंद राहणार शाळा कॉलेजेस. जाणून घ्या ही मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोव्हेंबर महिना संपण्यासाठी आता फक्त 5-6 दिवसांचा कालावधी बाकी आहे. एकीकडे नोव्हेंबर महिना आपल्या अंतिम टप्प्यात आला आहे, तर दुसरीकडे RBIने आपल्या अधिकृत संकेतस्थळावर डिसेंबर महिन्यातील बँक सुट्ट्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. RBI सोबतच आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सुट्ट्याबाबतही महत्त्वाची माहिती समोर येत आहे. खरे तर डिसेंबर महिना हा या वर्षाचा शेवटचा महिना आहे आणि म्हणूनच या महिन्यात अनेकांनी आपले वेगवेगळे प्लॅन तयार केलेले आहेत. शालेय विद्यार्थ्यांनी आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सुद्धा असेच काही प्लॅन तयार केलेले आहेत. सुट्ट्यांमध्ये धमाल करता यावी यासाठी विद्यार्थी नेहमीच उत्सुक असतात. दरम्यान डिसेंबर महिन्यात शालेय विद्यार्थ्यांना चांगली धमाल करता येणार आहे, कारण की या महिन्यात विद्यार्थ्यांना अनेक दिवस सुट्ट्या राहतील अशी माहिती समोर येत आहे. अशा परिस्थितीत आता आपण डिसेंबर महिन्यात राज्यनिहाय विद्यार्थ्यांना किती दिवस आणि कोणत्या तारखांना सुट्ट्या राहणार आहे याच्या थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राजस्थानमध्ये किती दिवस सुट्ट्या राहणार? मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार 25 डिसेंबर ते 5 जानेवारी 2026 या कालावधीत राजस्थानमध्ये हिवाळी सुट्ट्या राहणार आहेत. राजस्थानमधील सर्व खाजगी आणि सरकारी शाळा या कालावधीत बंद राहणार आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये किती दिवस सुट्ट्या राहणार? पहा मित्रांनो, UPमध्ये शाळांना 20 डिसेंबर ते 31 डिसेंबर दरम्यान हिवाळी सुट्टी राहणार आहे. यासोबतच PM Shri शाळांमध्ये 23 डिसेंबर ते 1 जानेवारी 2026 दरम्यान हिवाळी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात काही राज्यांमध्ये सुट्ट्या जाहीर. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात दिल्ली, पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हिवाळी सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. दरवर्षी या राज्यांमध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हिवाळी सुट्ट्या जाहीर होतात आणि यंदाही याच कालावधीत हिवाळी सुट्ट्यांची घोषणा होणार आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.